Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगावात भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील चांगलेच आक्रमक झालेत. तासगावच्या राजकारणात एकटा नाही तर दोघं मिळून येऊ द्या. तासगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल यावेळी धक्कादायक असणार असा विश्वास देत स्वप्नील पाटील यांनी आमदार रोहित पाटील आणि संजय काका पाटील यांच्यावर हल्लाबोल केलाय.
तुम्ही आम्हाला सांगितलं की उद्या इलेक्शन लावा तर या तासगावच्या शहराच्या चौदा बारा प्रभागातले चोवीस उमेदवार आणि जिल्हा परिषदचे तासगाव आणि विसापूर मधले एकूण सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती गण या सगळ्याचे उमेदवार आपल्याजवळ तयार आहेत. त्यांनी उद्या इलेक्शन लागलं तरी आपली लढाईची भारतीय जनता पक्षाची ताकदीने लढायची तयारी झालेली आहे. आणि मग आमच्या कानावर चर्चा परत येऊ लागल्यात की सेटलमेंट करायचे, ते दोन गट एकत्र होणार का वेगळं होणार. दादा, या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितोय, एकटं येऊ देत, दोघं मिळून येऊ देत, उभं येऊ देत, नाहीतर आडवं येऊ देत, भारतीय जनता पक्ष या जिल्ह्यातला धक्कादायक निकाल नोंदवेल तो या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये, याची खात्री मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि हे जर ताकद आम्ही तुमच्या मागे ताकद बघतोय, तुमचा आशीर्वाद बघतोय, तुम्ही आम्हाला जे आशीर्वाद दिले हेच आशीर्वाद आमच्या पाठीवर हात ठेवून तुम्ही आम्हाला फक्त लढ म्हटला तर या तालुक्यामध्ये या भारतीय जनता पक्षाचं भगवं वादळ आणि कमळ जर फुलवायचं काम जर नाही केलं तर स्वप्नील पाटील जाऊ तुम्हाला सांगणार नाही, एवढा शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. आज आपल्या सर्वांचे लाडके नेते दादांनी आपल्या या तालुक्याला एका आमदाराला देतो त्यापेक्षा जास्त फंड, जास्त विकास निधी आपल्या तालुक्याला द्यायचं काम केलेलं आहे. मित्रांनो, भविष्य काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दादांच्या सहकार्यातून या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा वंचित घटकांच्या उन्नतीसाठी आपण सर्वांनी मिळून लढाईचं धोरण ठेवूया.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा.
उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.